नमस्कार, मी स्पोर्ट्स कॉमेंटेटर कुणाल दाते आणि जसं की आज तुम्ही पाहताय, एका वेगळ्याच पर्वाला ग्रामीण धमाका बिग बॅश लीगमध्ये सुरुवात झालेली आहे. अब की बार MISSION 1 MILLION या मिशनवर आपण आहोत 7070 Sports YouTube चॅनलच्या माध्यमातून. त्यामुळे या महायुती ग्रामीण धमाका बिग बॅश लीगमध्ये येणाऱ्या 4 जानेवारीला नवीन वर्षात जर 7070 Sports YouTube चॅनलचे 10 लाख म्हणजेच 1 मिलियन सबस्क्रायबर जर पूर्ण झाले, तर प्रेक्षकांसाठी 10 लाख रुपयांची पारितोषिक असणार आहेत. त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे? ये जो वीडियो है, बिल्कुल इसके नीचे आपको आपका पूरा नाम, आपका जीपे, फोन पे, यूपीआई आईडी, इसमें से कोई एक आपको वहां पर कमेंट बॉक्स में लिखना है. ये वीडियो हम यहाँ पर पोस्ट करेंगे YouTube channel 7070 sports और इंस्टाग्राम हँडल 7070 sports के. तर ही जी व्हिडिओ आहे, ही आपण यूट्यूब चॅनलला 7070 स्पोर्ट्सच्या टाकणार आहोत, त्याचबरोबर इंस्टाग्राम हँडलवर 7070 स्पोर्ट्सच्या. परंतु ही व्हिडिओ जशी आज म्हणजे उद्या अपलोड झाल्यानंतर तुम्हाला 7070 Sports YouTube चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, त्याचबरोबर 7070 Sports इंस्टाग्राम हँडलला फॉलो करायचं आहे आणि त्यानंतर तुमचं नाव, तुमचा UPI number किंवा फोनपे, जीपे नंबर तुम्हाला त्या कमेंट बॉक्समध्ये टाकायचा आहे. आणि आता सगळ्यांना प्रश्न पडला असेल, प्राइस काय असणार आहेत, इनामी राशि क्या होगी? जो लकी विनर, पहला विनर होगा, उसके लिए 3 लाख रुपए नगद एक ट्रांजेक्शन होगा. 3 लाख रुपए TDS काट के दिए जाएंगे 7070 Sports द्वारा. पहिला विनर जो असेल त्याला 3 लाख रुपयेचं पारितोषिक असेल. त्याच्यानंतर सेकंड पारितोषिक असेल, सेकंड विनर, त्याला 2 लाख रुपयाचं पारितोषिक दिलं जाणार आहे. थर्ड विनर आहे त्याला 1 लाख रुपयाचं पारितोषिक. त्याच्यानंतर पाच आणखीन विनर त्याच्यामध्ये असतील, त्यांच्यासाठी प्रत्येकी 20-20 हजार रुपयाचं पारितोषिक दिलं जाईल. त्याच्यानंतर 10 विनर येतील, त्यांच्यासाठी प्रत्येकी 10-10 हजार रुपयाचं पारितोषिक असेल. त्याच्यानंतर 20 विनर येतील, त्यांच्यासाठी 5-5 हजार रुपयाचं पारितोषिक असेल आणि त्याच्यानंतर 25 विनर येतील, त्यांच्यासाठी प्रत्येकी 2-2 हजार रुपयाचं पारितोषिक. असे टोटल 64, 64 विनर, 64 विनरला आपण 10 लाख रुपये देणार आहोत. परत एक वेळा सांगतोय, पहिला विनर जो असेल त्याला डायरेक्ट 3 लाख, सेकंड विनर असेल त्याला 2 लाख, थर्ड विनरला 1 लाख. पाच विनर येतील त्यांना प्रत्येकी 20-20 हजार, 10 विनर येतील त्यांना प्रत्येकी 10-10 हजार, 20 विनर येतील त्यांना प्रत्येकी 5-5 हजार आणि त्याच्यानंतर 25 विनर त्यांना प्रत्येकी 2-2 हजार रुपये दिले जातील. परंतु याच्या मागे एक अट आहे, तुम्हाला 7070 Sports चॅनलला आतापासून सबस्क्राईब करणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर इंस्टाग्रामला फॉलो करणं गरजेचं आहे. इंस्टाग्रामला फॉलो केल्यानंतर आम्हाला सगळे फॉलोवर दिसतील, त्याचनंतर तुमचे जे पारितोषिक आहेत ते दिले जातील. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट व्हिडिओच्या एंडला तुम्हाला सांगतोय, तुमचे जे नावं आणि नंबर येतील त्याची आम्ही चिठ्ठ्या बनवणार आहोत. उद्या या स्पर्धेमध्ये एक बॉक्स ठेवला जाईल, त्या चिठ्ठ्यांमध्ये तुमची नावं आणि तुमचा नंबर टाकला जाईल आणि स्पर्धेच्या शेवटच्या दिवशी 10 लाख सबस्क्रायबर जर 7070 स्पोर्ट्सला कंप्लीट झाले तर 64 विनरला 10 लाख रुपयांचं पारितोषिक या 7070 स्पोर्ट्सच्या माध्यमातून या महायुती ग्रामीण धमाका बिग बॅश लीगमध्ये दिलं जाईल. मागच्या वर्षी खेळाडूंची चांदी झाली, या वर्षी आमचे जे प्रेक्षक आहेत त्यांना आपण या 7070 स्पोर्ट्सच्या माध्यमातून 10 लाख रुपयाचं पारितोषिक देतोय. त्यामुळे इस बार 1 मिलियन पार. Thank you so much.